नमस्कार मैत्रिणींनो, जीवा आणि नंदिनीची गाडी आली बरं का प्रेमाच्या रुळावरती, तर ती कशी चला बघूया. आता तर संध्याकाळी काव्या आणि पार्थ दोघेही बेडरूममध्ये बोलत असतात. पार्थ म्हणतो, मला जीवाची खूप काळजी वाटते, तो आहे ना माझ्यासारखा नाही आहे, मनातील गोष्टी मनातच ठेवतो. काव्या म्हणते, हो ना, त्यामुळे तो पुढे जाऊन प्रॉब्लेम होत आहेत. तर पार्थ म्हणतो, तू कसं काय असं बोलू शकते? तर ती म्हणते, नाही हो, लग्न झाल्यापासून मी त्यांना बघते ना, त्यावरून एक अंदाज लावला. तर इकडे आता मालिनी हॉलमध्ये जीवा आणि विक्रमची वाट बघत असते. विक्रम येतो पण जीवा काही विक्रमबरोबर नसतो. तर तिथे लगेच आता नंदिनी आलेली असते. तर मालिनी म्हणते, विक्रम जीवा कुठे? तुम्ही दोघं तर संगच ऑफिसमधून सुटला होता ना? तर विक्रम म्हणतो, हो आम्ही सगळंच निघलो होतो, पण त्याने त्याचं काम पूर्ण केलं नव्हतं म्हणून मी त्याला ऑफिसमध्ये थांबायला लावलं आहे आणि मी निघून आलो आहे. मालिनी म्हणते, अहो तुम्ही निघून आला हे खरं आहे, पण त्याला यायला गाडी आहे का आता? तुम्ही गाडी घेऊन आलात ना, मग आता तो कसा येणार? आणि संध्याकाळच्या वेळेस त्या रस्त्यावरती जास्त गाड्याही नसतात, टॅक्सी नसते, रिक्षा नसते, मग जीव जीवा परत कसा काय येणार? नंदिनी हे ऐकलेलं असतं. तर नंदिनी म्हणते, काही झाल्यानंतर मला जीवाची मदत करायची आहे. तर ती काय करते, तिची स्कूटी काढते आणि जाते. तर जीवा एकटाच रस्त्याने चाललेला असतो, त्याला लिपच मिळत नसते आणि अचानक त्याला नंदिनीच्या स्कूटरची जी लाईट आहे त्याच्या डोळ्यावरती चमकते. तेव्हा तो कोण आहे? तर तो असा डोळ्यावरती हात ठेवतो आणि गाडीकडे बघत असतो. तर त्याला अचानक नंदिनी दिसते. तर तो म्हणतो, कामवाली बाई, मला काय भास वगैरे होतोय का काय? ही इकडे कशी काय आली? तर ती म्हणती, हो जीवा मीच आहे, तुम्हाला लिफ्ट देण्यासाठी आले आहे, घ्याल ना माझी लिफ्ट तुम्ही? जीवा म्हणतो, किती काळजी गं तुला माझी, तू मला घेण्यासाठी इथपर्यंत आलीस. तर नंदिनी म्हणते, काय करणार मग, नवरा आहे ना तू माझा. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.